मनोज जरांगे पाटील सध्या छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटल मध्ये वैद्यकीय उपचार घेत असून त्याच दरम्यान त्यांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा आरक्षणाच्या नव्या आर बाबत महत्वाची माहिती दिली पत्रकार परिषदेत बोलताना जरांगे पाटील म्हणाले की मी माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणारच जर या जीआर मध्ये काही चूक झाली असेल तर मी पुन्हा लढेल यावेळी त्यांनी मराठा अभ्यासकांवर टीकास्त्र सोडले जीआर बद्दल सब्रह्म निर्माण करणाऱ्यांवर सवाल उपस्थित करत ते म्हणाले सब्रह्म निर्माण करणारे आधी कुठे होते जरांगे यांनी समाजाला आवाहन करताना सांगितले की कोणीही सब्रह्म निर्माण करू नये थोड्याच दिवसात मराठवाड्यातील सर्व मराठा आरक्षणाच्या घेरियत येणारच हे मराठांना दिसणार आहे त्यामुळे समाजाने एक दिलाने राहावे पण नावरने गॅजेट हे पण नावावर नाही एक आडी ओळ सुद्धा नव्हती आडी ओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र बद्दल बोलतो हातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं पण आम्हाला गॅजेटर आम्ही ते उकरून आणल हैदराबाद आडी ओळ नव्हती आज मराठवाड्यात असं झालंय आता रस्ट्री झाली फेर होणारच पहिली आडी ओळ पण नव्हती गॅजेटियर लागू केलं राष्ट्रीय झाली म्हणजे जे आर निघाला अंमलबाजी राहील दनादन होईल ना प्रोसिजर पण देणार मी आहे ना चुकलं तर लढण ना पुन्हा ते संभ्रम फक्त ठेवणार पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच तर फडणवीस यांना घेरणं हा होता म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन घडून आणलं असं म्हणणं शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांना माहीत असेल ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं मी लगेच खरं म्हणलं आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले पुढे सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं फडणवीस हा फडणवीस आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार राहून देणार मराठी कशी मुंबईत बघून एक दिवस परवानगी मग त्या रागा राग आम्हाला जर कसं करायचं की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो मी काय म्हणतो मी मराठ्याचाच फक्त थडक्यात मी नोकरी मराठ्याच पोर आहे मी ना राष्ट्रवादी दोन्हीला ना दोन्ही काँग्रेसला ना दोन्ही शिवसेनेला ना दोन्ही भाजपला मी कोणालाच काही मोजित नाही कवाच आपलं आहे ते रोखल माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार गेलो मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुःखला असतं जातीचा खाली बघावं लागला असतो माझ्यामुळे मुळे दुसरं सांगित होत यावेळेस जेर मी, मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला गेरायचं होतं तर गेले गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं जाऊन त्याला काय आरक्षण केलं खड्ड्यात म्हणलं असत मला आरक्षणच पाहिजे मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून देते मला राजकारण नाही पाहिजे संजय राऊत तुमच्या एका अर्थाने बदनाम करताना असं आता होतो नाही आता ते कोणत्या उद्देशानं <laughs> म्हणले मला म्हणले तर त्यांना काय टोला आणलं मी पाहिजेच नाही पाहिजे परत होतो तुला टोला शिंदे आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणतात याचा आदर बंद पाहिजे टप्पर नाही कोणाची कोणाची मी लागतो वड्या म्हणून राऊतांनी अजून गंभीर आरोप केला ते म्हणतो जरा जरा समाधानही परत रे याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असत मग आता अजे आर ना <laughs> निघाला ना ती दोपून रुद्ंगली करायच होत काय ते बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावलेत काय माझ्या समाजाने एकदा आरक्षण मागितल्यात दिलं आम्ही काय म्हणत नाही पण हे आंदोलनाचं क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं की मराठा सांग जमाजच जमा तिकडे म्हणतात की देवेंद्र फडणवीस दिले देवाभोनी करून दाखवलं देवा करून दाखवलं तरी मराठवाडा सगळा गॅजेटच्या नोंदीनुसार आरक्षणात गेलं मग त्या दिवशी आमचे शब्द देवेंद्र पोलीस साहेबांबद्दल बघा किती चांगले आहेत किती गौर उद्गार करणार आहेत त्याविषयी दाभार मानले मग दाभार मानल्या संदर्भात एक प्रश्न आहे दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत शिंदे समितीने दोन कोटी एकवीस लाख डॉक्युमेंट पाहिलेले आहेत त्यात सत्तेचाळीस हजार कोणती नोंदी मिळालेल्या आहेत आणि त्याचबरोबर त्या नोंदीच्या आधारे दोन लाख अडोतीस हजार पूर्ण बी सर्टिफिकेट लागले आणि त्यातील फक्त आठ हजार सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी आजपर्यंत झालेली आहे आणि उर्वरित सात हजार गावात जी आहे तर नोंदी देखील अजून सापडली नाही त्यामुळं यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय नक्की फायदा याचा कुणाला होता असा प्रश्न असा प्रश्न तुम्ही जे अठ्ठावन्न लाख नोंदी सतत मिळाल्यास सांगतायत मुळात मराठवाड्यात फक्त सत्तेचाळीस हजार नोंदी आहे बाकी पश्चिम महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी मी मराठवाड्याबद्दल बोललोच नव्हतो महाराष्ट्राचेच अठ्ठावन्न लाख म्हणतोय कारण त्याचं कार्यक्षेत्र महाराष्ट्रात पण त्यातले बऱ्याच वर्ष जुन्या आहेत नाही नाही एक पण नाही नाही एक पण नाही विचारलं त्या फक्त आठ हजार सर्टिफिकेट व्हॅलिडिटी झाली दोन लाख अडोतीस हजार काय सांगतो शिरठ साहेबला काल नेत्या उपसमितीचा अध्यक्ष विखे पाटील साहेबाला आम्ही कालच सांगितलं की बाबा ते रोखल्यात आमच्या मुद्दाम पैसे दिले पैसे दिले की व्हॅलिडिटी व्हॅलिटी देते म्हणून तर त्या दिवशी शेरठट साहेबांनी सांगितलं की मी इथून पुढे अधिकाऱ्याला नीट सांगतो आता नाही तर यांना निलंबितच करतो म्हणजे व्हॅरिटी जर देणार नसली तर ते अशी ती प्रक्रिया आता तेच सांगितलं की मी शेखर सांगितलं आणि त्या उपसमितीच्या अध्यक्षांना पण सांगितलं त्याविषयी की मराठ्यांच्या व्हॅरिटी जाणून बुजून रोखल्या जातात आता शिक्षणाला नोकरीला पाहिजे काही अधिकाऱ्यांना पैसे लागते त्यामुळे शेरखर साहेब म्हणले आता मी पुढं निलंबितच करतो म्हणजे लोकांना त्याशिवाय <slope> आम्ही तुमच्या प्रत्येक आंदोलन ज्यावेळेस सोडलं त्याच्या सगळ्यांचे साक्षीदार आहोत प्रत्येक वेळी तुमच्या आंदोलन सोडताना अभ्यासक असतात वकील असतात मात्र पुन्हा पुन्हा ते वकील तुम्हाला हे सगळं खरंय असं सांगतात पुन्हा तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ येते वाशीतही ते झालं आताही तुम्ही अकरा बारा वाजता अभ्यासक बोलवलेले आहेत कोण आहेत हे अभ्यासक हे येतात कुठून आणि तुम्हाला नेहमी का फसवलं पण हा बरे म्हणते ते जाऊ द्या काय असत काही समाजाचं आणि पोरांचं काही म्हणणं बाबा आमच्याला की आपल्याला जवळच आहे चांगला माणूस आहे म्हणून मी बोलवतो विचारतो नसता मी माझ्या भाषेवर माझ्या ग्रामीण बोली भाषेवर खरंच सांगतो तुम्हाला महा डोकं लोन मी समाजाला अठ्ठावन लाख म्हणलं तरी पाच पाच धरल्यात आपण त्या तरी तीन कोटी मराठी आरक्षणात गेले माझ्या स्टाईलन हैदराबाद गॅजेटियर हे तरीही द्यायला सरकारला भाग पाडले सातारा संस्थांचे गॅजेटियर कोणाला माहितच नव्हतं जवळपास तरी आपण ते उजाडात आणलो आता याच कारण असं मी काम करताना महापद्धतीने के केलं ते मिळतं आणि हो हे असे काय म्हणते त्याला टेपूच घेतला ना दरफोनाचा मग आणि त्यांना उत्सुक मान नाही दिला का नाही हे चुकीच आहे ते चुकीच एक ओळ हुकली होती खाली काही त्याच्या म्हणलंय वाचा ते म्हणले मग म्हणलं ही ओळ मग त्या ओळीच विखे पाटील साहेबांनी मी आणि वकिलांनी समजून सांगितलं असं हा म्हणले मग या ओळीचा अर्थ हे म्हणल्यावर मग बेस्ट म्हणजे काय पडायला लागले तेच काय त्यात काही मला आता आता थोडी माहिती आहे त्यात काही बरेच जण खासदार केला असलेले काही तिकिटाला रुचलेली त्यात काही आमदार केला रुचलेली आणि त्यात काही ओरिजिनल पक्षाचे न्यूज एक्सप्रेस साठी छत्रपती संभाजीनगर वरून निलेश पवार यांची बातमी